हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? आशा करते सगळे तुम्ही मस्त मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकची कथली आणि झटपट अशी बिरड्याची भाजी ह्या दोन recipe तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला तर ह्या recipe कशा बनवतात ते तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. तर आज इथे बाजारात गेले होते, तर येताना बिरडं दिसलं म्हणून येताना थोडंसं बिरडं घेऊन आले आणि फ्रीजमध्ये बघितलं तर पालक होतं. तर म्हटलं खराब पण होऊन जाईल आणि गेल्या आठवड्यातच पालकपुरी खाल्ली होती, तर म्हटलं परत काय पालकपुरी वगैरे काही बनवणार नाही, आज म्हटलं पालकची कतली करूया. त्यासाठी आता इथे पालक मी 5-10 मिनटं भिजत ठेवली आणि मग स्वच्छ धुवून घेतली. आता इथे जे बिरडं आहे बाजारचं, तर ते बिरडं असं त्याला थोडं ना असं उग्र वास असतो, तर काय करायचं, थोडंसं कोमट पाणी करून ते स्वच्छ धुवून घ्यायचं. आता इथे काय मला गरम पाणी करायची गरज पडली नाही, कारण आता एवढी गरमी आहे की नळाला गरम पाणी येतं, मग त्याच गरम पाण्यात ते मी धुवून काढलं. आता बघा, आता हे तुम्हाला दाखवलं ना, त्याचप्रमाणे आता धुवून झाल्यानंतर पालक नाही ते अशा प्रकारे मी पातेल्यामध्ये थोडंसं वाफ लावून घ्यायची, कारण जे चाळणीवर ठेवतात मग त्यातलं जे सत्व असतं ते खाली पाण्यात उतरतं. तसं काही प्रकार करत बसायचं नाही. किंवा आपण ते जेव्हा मी पातेल्यामध्ये पालक टाकलं त्यामध्ये ते पाणी टाकलं नाही काही नाही, तर ते त्याला ना पालकला आपोआप पाणी सुटतं, तर त्यातच ते शिजतं आणि जास्त काही शिजवायचं नाही. थोडंसं मऊ झालं की लगेच गॅस बंद करायची. आणि ते बाजूला मी गार करायसाठी ठेवलं. एक बाजूला आता इथे कुकरमध्ये मी भात चढवला. आता इथे मला वाटलं की पालक गार झालं आहे, पण ते ॲक्च्युली काही गार झालं नव्हतं. मग म्हटलं थोडा वेळ पंख्याखाली ठेवावं म्हणून बाहेर नेऊन ठेवलं. आता इथे पातेल्यामध्ये पालक शिजताना जे काही पाणी उरलं होतं ना, तर ते पाणी आपण मध्ये जे गॅस त्याच्यावर ना मी तुम्हाला सांगायची विसरले की डाळ भिजत घातली होती मी आणि शेंगदाणे त्याबरोबर भिजत घातले होते, तर ते आपण इथे मध्ये शिजत ठेवले, त्यामध्ये ते टाकलं, म्हणजे आपला पालकाचा कुठलाच भाग वाया गेला नाही. आता इथे मी भाजीसाठी कांदा टोमॅटो चिरून घेते आणि लागेहात लगेच पटकन इथे गॅसवर भात देखील चढवला. आता मी कुकरला ना लगेच झाकण लावत नाही, थोडंसं 1-2 मिनटं भाताला उकळ आली की मग कुकरला झाकण लावते, कारण मी स्टार्टिंगला जर झाकण लावलं ना तर ते उतू जातं शिटी आल्यावर. मला काही कळत नाही की मी भातात पाणी जास्त ठेवते की कुकरमध्ये काही प्रॉब्लेम आहे. म्हणजे मला कुकरमध्ये ॲक्च्युली भात लावायला जमत नाही आहे, पण झटपट होतं म्हणून मी लावून टाकते, पण मी अशा प्रकारे लावते. आता इथे भाजीसाठी कांदा टोमॅटो चिरून घेत आहे. आता ही आपण ही बिरड्याची भाजी ती झटपट होणारी अशी भाजी बघत आहोत, नाहीतर एरवी मी त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते, पण अशी इमर्जन्सीला अशी ही भाजी तुम्ही करू शकता. चवीत काही एवढा फारसा बदल होत नाही, खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारे देखील भाजी करून बघा. आता इथे भाजीसाठी कांदा टोमॅटो चिरून झाल्यानंतर पटकन लसूण देखील सोलून घेतली आणि आपल्याला कतलीसाठी जी मिरची वगैरे लागणार आहे ती सगळं कटिंग एकदाच करून घेतलं. आता इथे बघा, आता आपली डाळ देखील शिजून झाली.
आता आपण जे पालक बाहेर गार करायला ठेवलं होतं ते गार झालं. आता ते आपण इथे मिक्सरमध्ये घेऊन बारीक करायचं आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं ना बर्फ लावलं होतं वाटीमध्ये, ते आपण बारीक करताना त्यात टाकायचं, जेणेकरून आपलं पालक आहे तो थोडा हिरवागार राहतो. आणि मग मी कुकरमध्ये मिक्सर जे बारीक करून झालं होतं ना पालकचं, ते मी परत फ्रीजमध्ये ठेवलं. तिथपर्यंत म्हटलं भाजी फोडणी करून घ्यावं. तर तिथे बघा मी आता इथे तेलामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि कांदा भाजेपर्यंत म्हटलं थोडेफार जे मसाले काय काय डब्यात संपले होते ते म्हटलं भरून घ्यावं. मग इथे मसाले भरून घेतले आणि अशा प्रकारे इथे कांदा भाजेपर्यंत माझं ते देखील काम होऊन गेलं. तर इथे कांदामध्ये मी आता टोमॅटो वगैरे टाकून घेतले, म्हणजे टोमॅटो देखील मऊ होईल. तिथपर्यंत इथे लसूण वगैरे ठेचून घेतलं कतलीसाठी. आता इथे आपण जी कढई आहे ती त्या गॅसवर ट्रान्सफर करूया. म्हणजे इथे आता आपण जी पालकची कतली आहे ती फोडणी करून घेऊया, म्हणजे एकाच वेळी दोन्ही होऊन जाईल. तर इथे पालकची कतलीसाठी इथे तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये आपण आता मोहरी टाकायची आहे आणि मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची टाकायची. आता लसूण आणि मिरची जी आहे ना आपण मंद आचेवर भाजून घ्यायची, कारण जर तेल जर चांगलं तापलेलं असेल तर लसूण आणि मिरची लगेच करपून जाईल आणि लसणीचा जो आहे ना कडवटपणा त्यात कतलीमध्ये उतरेल, कारण पालकला पण थोडंसं उग्रपणा असतो. त्याच्यामुळे हे तुम्ही मंद आचेवर जेवढं भाजून घेता येईल ना तेवढं भाजून घ्या, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलामध्ये चांगला उतरतो. अशा रीतीने आपली लसूण आहे ती आपण इथे तेलामध्ये भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण ही जी पालकची प्युरी केली होती ती घालून घ्यायची. त्याच्यानंतर ती 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायची तेलावर. त्याच्यानंतर आपण ते जे आपण डाळ आणि शेंगदाणे जे काही शिजवून घेतले होते ते टाकून घ्यायचे. आणि मग तुम्हाला जी कन्सिस्टन्सी हवी, तुम्हाला आता भातावर हवे तर थोडंसं पातळ करायचं आणि तुम्हाला जर भाकरीबरोबर खायचं असेल तर घट्ट ठेवायचं. आता मी इथे भातासाठी करत आहे म्हणून मी इथे पातळ ठेवते. आता ह्यामध्ये मी 2 ते 3 तुकडे कोकमाचे टाकून घेतलेत, म्हणजे जेणेकरून आपल्या जी कतली आहे ना त्याला एक वेगळी आंबटसर चव येते. त्यामुळे कोकम तर याच्यामध्ये नक्कीच पाहिजे. आणि हो, शेंगदाणे देखील तुम्ही नक्की घाला, कारण शेंगदाण्याशिवाय या कतलीला खरंच मजा नाही आहे. आता इथे मी हळद टाकून घेतली आणि त्यानंतर मला जेवढी हवे तेवढी मी कन्सिस्टन्सी करून घेतली. 1 ते 2 मिनटंही वाफवून घ्यायची आहे. जास्त काही शिजवत बसायची काही गरज नाही आहे, कारण डाळ देखील शिजलेली आहे आणि आपली पालक देखील शिजलेली आहे. तर इथे palak kathali होता होता एक बाजूला तिकडे जे गॅसवर आहे कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी काही मसाले घालून घेतले. तर काय काय मसाले घातले ते तुम्हाला सांगते. त्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, कश्मीरी मिर्च पावडर, गरम मसाला, हळद आणि धना पावडर एवढे मसाले टाकून घेतलेत. हां, कांदा लसूण मसाला मात्र नक्की हवे याच्यामध्ये, कारण त्यामध्ये खोबरं वगैरे सगळं असतं, त्यामुळे काही आपल्याला एक्स्ट्रा मसाल्याची गरज नसते. त्यामुळे कांदा लसूण मसाला नक्की वापरा. आता अशा रीतीने याच्यामध्ये मी आता बिरडं आणि बटाटा टाकून घेतलं. आता हे जे बिरडं आणि बटाटा आहे ते आपण 2 मिनटं परतवून झाल्यानंतर त्याच्याच पाण्यात थोडे एक 5-1 मिनटं शिजवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर आणि थोडंसं कोकम देखील टाकायचं आहे. कोकमाने ते बिरड्याच्या भाजीला खरी चव येते, त्यामुळे बिरड्याला कोकम तर हवेच. आणि कोकम टाकून झाल्यानंतर तुम्हाला जेवढी भाजी पातळ हवी त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ओता. आता इथे मी सोबत कतली केली होती भातावर, त्यामुळे मी काही जास्त फारशी भाजी पातळ करणार नाही, थोडी दाटसरच ठेवणार. अशा रीतीने आपण ही भाजी एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊया. ही भाजी शिजायला फार काही वेळ लागत नाही, लगेच शिजते. तर अशा प्रकारे आपला आजचा हेल्दी मेनू तयार.